श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 12 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. शांती परमात्मा स्मरणाने मिळते.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. शांती परमात्मा स्मरणाने मिळते. नवविधा भक्तीत जशी श्रवण ही पहिली भक्ती, तद्वतच अनेक संत लक्षणात शांती हे पहिले लक्षण आहे. वास्तविक संतांची लक्षणे सांगता येणे कठीण, तरी पण असे म्हणता येईल की शांती हे संतांचे मुख्य लक्षण आहे. पृथ्वी ही क्षमा शांतीरूप आहे, त्याप्रमाणेच संत असतात. शांती ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतस्थिती हीच कारण आहे. जिथे स्वार्थ तिथे अशांती. भगवंताहून मी निराळा अशी जिथे द्वैत भावना तिथे खरी शांती नाही. अनन्यतेने शांती प्राप्त होते आणि तीच परमार्थाचा पाया आहे. पैसा आणि लौकिक ही अशाश्वत आहेत, त्यांच्यात चित्त ठेवल्याने अशांतीच येणार. शांती बिघडायला दोन कारणे आहेत. एक, गतगोष्टींचा शोक आणि दुसरे, पुढची चिंता. आपल्या बाबतीत घडणारे मागले आणि पुढले हे दोन्ही ईश्वराधीन आहेत अशी दृढ समजूत झाली तर शांती बिघडणार नाही. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदाचरण. सदाचरण नसेल तर शांती कधीही येणार नाही. पश्चाताप करण्याची पाळी येईल. म्हणून प्रत्येक कर्म भगवंताच्या साक्षीने करावे. भगवंताला साक्षी ठेवून कर्म केले तर हातून दुष्कर्म होणार नाही. सदाचरण हा परमार्थाचा पाया आहे. आपली शांती परिस्थितीवर अवलंबून नसावी. एका साधूला कुणीतरी शेतात झाडाखाली आणून ठेवले. तो तिथे स्वस्थ बसून नामस्मरण करीत असे. तिथे लोक त्याच्या दर्शनाला येऊ लागले. लोकांची ये-जा वाढल्यामुळे त्या शेताच्या मालकाला त्रास वाटू लागला. म्हणून त्याने त्या साधूला उचलून दुसरीकडे ठेवले. साधूची शांती पूर्वीच्या स्थळी होती तशीच दुसऱ्या ठिकाणीही कायम होती. शेतमालकाला आश्चर्य वाटले.
ज्याचे मन शांत आणि चिंतारहित असते त्याला कुठेही ठेवा, तो शांतच राहणार. म्हणून भगवंतावर विश्वास ठेवून स्वस्थ बसावे. त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा. कर्तेपण आपल्याकडे घेऊ नये. अकर्तृत्व भाव ठेवावा. अशाने शांती येईल. जगच्चालक राम आहे ही भावना दृढ झाली तर शांती येईल. एकनाथांची शांती अगाध होती. नाथांसारखी शांती यायला परमभाग्य पाहिजे. राजे रजवाडे आले आणि गेले, पण ज्ञानेश्वरांचे नाव टिकले, कारण ते शांतीची मूर्ती होते. ही शांती काय केले असताना मिळेल? भगवत स्मरणा वाचून अन्य उपायाने ती साधणार नाही. जे जे घडते ते ते भगवदिच्छेने घडते ही दृढ भावना असणे हेच शांतीचे लक्षण आहे. कर्तृत्वाभिमान शांतीच्या आड येतो. विद्या, वैभव, कला, संपत्ती, संतती याने शांती येतेच असे नाही. निरपेक्षता हे शांतीचे मूळ आहे. मनाविरुद्ध गोष्ट घडल्यानंतर लगेच भगवंताची आठवण करावी, म्हणजे आपोआप शांती येईल. मनातली शांती कायम ठेवून रागावता येते. तसे केल्यास हातून प्रमाद घडत नाही. शांती परमात्मा स्मरणाने मिळते. ते स्मरण अखंड ठेवावे आणि खुशाल प्रपंच करावा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे शांती आपल्याला कोणत्या गोष्टीने मिळेल हे सांगतायत. महाराज म्हणतात की खऱ्या संतांचं लक्षण खरं तर शोधून सापडणं कठीण, पण त्यांचं मुख्य लक्षण जर कोणतं सांगायचं झालं तर शांती. आपले संत हे कोणत्याही परिस्थितीत अतिशय स्थिर आणि शांत वृत्तीचे असतात. कुठलीही परिस्थिती आली तरी त्यांची मनाची शांती कधीही बिघडत नाही. मग बाहेरून कितीही परिस्थिती कठीण असेल तरीही त्यांची वृत्ती ही शांतच राहते, स्थिरच राहते आणि म्हणूनच ते भगवंताच्या खूप जवळ असतात. आणि अशी ही शांती परमार्थाचा पाया आहे. आपली शांती बिघडायला खरं तर दोन कारणं आहेत महत्त्वाची. एक म्हणजे आपला भूतकाळ, मागल्या गोष्टींची आठवण काढणं आणि भविष्यकाळाची चिंता. पण हे सारं काही ईश्वराच्या इच्छेने होते हे एकदा आपण मनाशी पक्कं ठरवलं ना की मात्र आपली वृत्ती ही शांतच राहते. आपलं सर्वस्व आपण पूर्णपणे ईश्वराच्या चरणी वाहून निश्चिंत व्हावं, म्हणजे आपली शांती कायम टिकून राहील. तसंच सदाचरण हा सुद्धा परमार्थाचा मुख्य पाया आहे. आपण प्रत्येक कर्म हे परमेश्वराला साक्षी ठेवून केलं तर आपल्या हातून कधीही दुष्कर्म घडणार नाही असं महाराज सांगतात.
तसंच महाराज पुढे म्हणतात की परिस्थितीवर आपली शांती कधीही अवलंबून नसावी. बाहेरची परिस्थिती कशीही असली तरीही आपण आतून शांत राहणं गरजेचं आहे. मग भले आपण बाहेरून रागावलो, चिडलो, तरीही आपली मनशांती कायम टिकली पाहिजे. आणि अर्थातच अशी मनशांती लाभायला काय लागतं तर भगवंताचं नामस्मरण. अशी ही शांती एकनाथांची, ज्ञानेश्वरांची अगाध होती. अशी अगाध मनशांती लाभणं हे खरं तर परमभाग्याचं लक्षण आहे. आणि त्यासाठी अर्थातच आपल्या गुरुने दिलेलं नाम सातत्याने घेत राहणं, भगवंताचं स्मरण करत राहणं, विषयांपासून विकारांपासून अलिप्त होणं, निस्वार्थ बुद्धीने आपला प्रपंच करणं आणि आपला परमार्थ साधणं, अर्थातच नामस्मरणाने, यानेच आपल्याला अशी शांती आणि समाधान आयुष्यात लाभू शकतं. असं हे परमेश्वराचं समाधान आणि मनाची शांती आपल्या गुरुने दिलेल्या नामाद्वारे आपल्या साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.